प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कोंढावळ येथे 8 वर्षीय बालकाचा सर्पदंशाने झाला मृत्यू. वडाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळीच उपचार मिळत नसल्याने तसेच कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने आरोग्यसेवा मिळत नाही म्हणून कोंढावळ येथील बालकाला आपला जीव गमवावा लागला.
आणि शहादा
त्याला घेऊन जायला सुविधा काय?
मला एक सांगा, तुम्ही मागच्या वेळेस बळगावला एक सुसाईड केस झाली होती, बरोबर? त्यावेळेस तुम्हाला मुनीष भाऊ जगदेवांनी फोन केला होता, तुम्हाला 4 ते 5 फोन आले. तो पेशंट माझा नातेवाईक होता, तुम्ही फोन अक्षरशः स्विच ऑफ केला. मला प्रेत कमीत कमी 1.5 तासपर्यंत प्रेत ते शहाद्यामध्ये पडलं, मृताची अवहेलना झाली, एक इमोशनल अटॅचमेंट असतं. तुमचा फोन तुम्ही स्विच ऑफ केला, ते प्रेत मला वडाळीहून शहादा, शहाद्याहून 1.5 तास पडू द्यावा लागलं, तिथून ते प्रेत मला मसावतला पाठवून PM करून आणावं लागलं.
शहादा तालुका कोंढावळ येथे दिनांक 2 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास कोंढावळ येथील 8 वर्षीय ऋतुराज आनंदा माळी याचा सर्पदंशाने मृत्यू झाला. ही बातमी गावभर पसरताच शोककळा पसरली. घरात चुलीजवळ खेळत असताना हाताच्या बोटाला सर्पदंश झाला. त्यानंतर त्याने वडिलांना सांगितले. त्यांनी त्याला तातडीने वडाळी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले, परंतु त्यांना गावातील एका व्यक्तीने सांगितले की तेथे मेडिकल ऑफिसर त्या ठिकाणी राहत नाही. म्हणजेच तेथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर व इतर कर्मचारी आपल्या मनमानीप्रमाणे ये जा करत असतात. ही बाब पंचक्रोशीत जनतेला माहिती आहे. त्यानंतर मदन माळी यांनी शिरपूर येथे घेऊन जाण्याचे ठरविले. शिरपूर येथे हॉस्पिटलमध्ये पोहोचताच ऋतुराज याचा मृत्यू झाला. कारण शिरपूर ते कोंढावळ अंतर 40 किलोमीटर असून तेथे पोहोचण्यासाठी साधारणपणे 1 तास लागतो. तोपर्यंत खूपच उशीर झालेला होता. त्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितले की 1 तास अगोदर स्नेक बाईटची लस दिली गेली असती तर शक्यतो हे बाळ वाचले असते. प्रश्न गंभीर आहे. तेथील ग्रामस्थांना माहिती आहे की तेथे प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर व पूर्ण स्टाफ राहिले असते तर ऋतुराज याचा मृत्यू झाला नसता, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पंचक्रोशीतील गावातील ग्रामस्थांनी अखेर असे किती दिवस चालणार? उद्या दिनांक 3 एप्रिल 2019 रोजी सकाळी ठीक 9 वाजता प्राथमिक आरोग्य केंद्रात तसेच निवेदन घेऊन तालुका वैद्यकीय अधिकारी यांना बोलावून त्या ठिकाणी होणाऱ्या असुविधा याची तक्रार देण्यात आली. परंतु असे अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा यावर अंमलबजावणी होत नाही, म्हणूनच यावेळेस ग्रामस्थांमध्ये खूप मोठी संतापाची लाट होती. येथील कोंढावळ, जयनगर, वडाळी येथील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच वडाळी व कोंढावळ येथील सरपंच, उपसरपंच, वडाळी गावातील पोलीस पाटील यांनी गावातील जमाव पाहून आक्रोश पाहून वडाळी येथील पोलीस पाटील यांनी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे API Ganesh Nyhade यांना बोलवण्यात आले. ते देखील इतर पोलीस कर्मचारी घेऊन येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित झाले. जमावाचा एकच प्रश्न होता.
आणि एक मिनिट जरा, आरोग्य अधिकाऱ्यांना विनम्रपणे निवेदन करू इच्छितो. आजचा हा खरं तर धनक्षोभ म्हणता येईल याला, अधिकृत मोर्चा नाही, कारण आम्ही कुठल्याही प्रकारचा कायद्याची तरतूद बाळगलेली नाही, पोलीस स्टेशनला कुठल्याही मोर्चाची प्रत पाठवलेली नाही. आणि तुमच्याही फक्त हा एक हलगर्जीपणामुळे इथं साहेब सातत्यानं रुग्ण दगावण्याची घटना वारंवार घडते.
15-20 मिनिटांनी फोन करता. नाही, बंद आहे आता. आता चालू करू आपण.
कालही अशीच एक दुर्घटना घडली, 7 वर्षाचा पोरगा हा सर्पदंशामुळे वारला.
हे कालचंच निवेदन आहे काही?
त्याचं मुख्य हो, त्याच्यात सर्व आहे.
तर त्याचं मुख्य कारण असं, कारण इथं दुपारी 12 वाजेपासून कुठलाही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसतो. फक्त क्लास 3 क्लास 4च्या पोस्टिंगचे लोक असतात आणि समजा संध्याकाळी जरी दुपारी जरी घटना घडली तरी इथं फक्त क्लास 4चा व्यक्ती सुद्धा फार्मासिस्टचं काम करून औषधी वाटप करत असतो. त्या संदर्भात हा फक्त एक जनक्षोभ आहे आणि त्या जनक्षोभाच्या संदर्भात एक संवैधानिक भाषेतलं निवेदन आहे आणि ते आपल्या उपस्थितीत आम्ही तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर त्या संदर्भात फक्त लोकांच्या काही समस्या आहेत ती गाराणी मांडतोय, कुठल्याही प्रकारच्या दंगामस्ती करायला आम्ही इथं आलेलो नाही, हे सर्वप्रथम आधी नमूद करू इच्छितो. फक्त तुमच्या ज्या असुविधा आहेत आणि तालुका वैद्यकीय लेखी निवेदन त्यांना पाठवलंय का? कारण आम्हाला लेखी निवेदन विचारतात तुम्ही. इथं जी आता प्रसूतीगृह नाहीये, नसबंदीचं ऑपरेशन बंद आहे, तर त्याचं काही लेखी निवेदन आहे का तुमच्याकडे तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी? तुम्ही काय फीडबॅक केला त्याच्यावर? कुत्रा चावल्यानंतर कालचा एक प्रसंग घडला, नंतर एक किशोर नंदकिशोर तुमचा एक प्रसंग आहे, किती दिवस झाले त्या गोष्टीला? कुत्रा चावल्यानंतर तुम्ही आम्हाला तिथं पाठवलं, तिथले कर्मचारी टोलवाटोलवी करतात की आम्ही त्याच्या संदर्भातली जी रॅबीजची लस आहे ती प्राथमिक आरोग्य केंद्राला पाठवलेली आहे. छोट्या मोठ्या केसेस.
या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध असून या फक्त कागदावरच दिसत आहेत. साधारण विंचू चावणे, कुत्रा चावणे, delivery patient, emergency accident patient रात्री अपरात्री येतात, परंतु या ठिकाणी एखादी नर्स उपलब्ध असते आणि त्यांच्याने होईल तेवढे ते करतात, नाहीतर पुढे पाठवतात. त्या ठिकाणी डॉक्टर उपस्थित नसतात. रात्रीच नव्हे तर दिवसाला देखील दुपारी 1 नंतर दवाखान्यात शुकशुकाट पसरतो. इमर्जन्सी पेशंट आलं तर त्याला पुढे पाठवून देतात, उलटसुलट उत्तरं देतात, डॉक्टर मीटिंगला आहेत असे सांगण्यात येते. इमर्जन्सी पेशंटला ॲक्सिडेंट किंवा इतर कोणत्याही पेशंटना गाडीची मागणी केली तर गाडीत डिझेल भरण्यासाठी पैसे मागणी केले जाते, नाहीतर खाजगी गाडी करून घ्या असे सरळ सांगण्यात येते. वडाळी हे गाव साधारणतः 20 गावांना जोडणारे गाव आहे. दळणवळणाचे मोठे गाव म्हणून प्रसिद्ध आहे आणि या गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे. विषबाधा, विंचू चावणे, सर्पदंश अशा अनेक घटना या ठिकाणी घडत असतात. या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या सुविधा फक्त नावालाच आहेत. सगळे कर्मचारी, डॉक्टर, फार्मासिस्ट पुरेसा स्टाफ नाही. शहादा तालुका वैद्यकीय कर्मचारी आणि अधिकारी त्यांच्याकडे अनेक तक्रारी सांगितल्या. कोंढावळ ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या एका वर्षात प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गावातील 4 व्यक्ती मृत्युमुखी पडले. याला जबाबदार कोण? त्यापैकी ऋतुराजचा मृत्यू देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच झाला आहे असे समजले जात आहे. संतप्त जमावाने अनेक प्रश्न समोर येत होते. अखेर असे किती दिवस चालणार? प्रशासनाकडून लाखो रुपये पगार घेऊन आपले कर्तव्य बजावत नाहीत असे अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा वरिष्ठ अधिकारी या गोष्टींवर लक्ष देत नाहीत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की वडाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आधी नसबंदी होत होती, परंतु आता नसबंदी ऑपरेशन देखील बंद करण्यात आले आहे. इमारत जीर्ण झाली आहे म्हणून नसबंदी ऑपरेशन वडाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात होणार नाही असे तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. परंतु तोपर्यंत होणाऱ्या असुविधा हे लक्षात घेत तात्काळ नसबंदी ऑपरेशन सुरू व्हावे अशी अपेक्षा ग्रामस्थांनी केली. निष्पाप जीव किती दिवस जातील? प्रशासन याकडे लक्ष देणार का? असे अनेक प्रश्न तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पेंढारकर यांना विचारण्यात आले. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले की चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात येणार.
ही कार्यवाही केली जाईल का, असे अनेक प्रश्न ग्रामस्थांकडे उपस्थित आहेत. ग्रामस्थांमध्ये संतप्त जमावाने तालुका वैद्यकीय अधिकारी सारंगखेडा API यांना वडाळी व कोंढावळ गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच आदी ग्रामस्थांनी निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या. Majha Khandesh News साठी देवाभाऊ माळी, वडाळी.
नाही,
नियमित लसीकरणाचा कार्यक्रम चालू आहे.
हे नाही, प्रसूतीच्या
कुटुंब कल्याणचा कार्यक्रम
लसीकरण प्रसूतीच्या संबंधित.
संदर्भात सांगतोय मी, प्रसूतीच्या संदर्भात सांगतो.
नाही, प्रसूती आपली होते ना रुटीन.
प्रसूती होत आहे पण नसबंदीचा कार्यक्रम म्हणताय.
नसबंदीचा कार्यक्रम तूर्त बंद आहे.
हा,
मग इमारत जेव्हा बांधकाम होईल, त्याच्यात ऑपरेशन थिएटर जेव्हा बांधकाम होईल त्यावेळेस तो कार्यक्रम चालू होईल.
तोपर्यंत लोकसंख्या वाढणार.
नाही आपलं काही याला लागून काठू उपकेंद्र आहे, काठू PHC आहे, मंदाना आहे.
मग समजा इथं पेशंट आल्यावर काठूरला जाण्याची काही ॲम्ब्युलन्स वगैरे सुविधा आहे या
कशासाठी
इथून पेशंट घेऊन जायला.
नसबंदीच्या स्त्रियांसाठी?
देऊ ना.
म्हणजे आता सध्या सुरू होती का आतापर्यंत?
नाही, जर कोणी माझ्या माणसासाठी.
हो डॉक्टर साहेब.